शेतकरी मित्रांनो नमस्कार. डाळिंब शेतीच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Sushant Surve आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ऑक्टोबर ते डिसेंबर या दरम्यान डाळिंबाचे बाजारभाव काय राहू शकतात, यामध्ये काही कमी जास्तपणा येऊ शकतो की नाही याविषयीची माहिती घेणार आहोत. वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण डाळिंब बाजारभावाविषयी जे आहे व्हिडिओ प्रक्षेपित केलेले आहे. त्याचे कारणं काय आहेत, कशामुळे बाजार कमी होऊ शकतात, कशामुळे वाढू शकतात याविषयीची एक माहिती देऊन आपण व्हिडिओ प्रक्षेपित करत असतो. यामध्ये काही वातावरणीय बदल झाले किंवा काही वातावरणाच्या काही समस्या आल्या तर यामध्ये कधी कधी अप डाऊन्स जे आहे हे त्या ठिकाणी चालू राहतात. पण अनेक वेळा आपले अंदाज जे आहे बऱ्यापैकी चांगले अचूक त्या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर 2024 हे वर्ष मी म्हणेल की डाळिंबाचे विशेष अंदाज देण्याचं असं काही वर्ष नव्हतं, कारण एक सुवर्ण वर्ष आपण डाळिंबाच्या बाजारभावाच्या बाबतीत म्हणायला लागेल. एक 2024 जे आहे एक सुवर्ण वर्ष जे आहे अनेक डाळिंब उत्पादकांसाठी हे ठरलं. का बरं सुवर्ण वर्ष? तर ह्या वर्षामध्ये जे आहे अनेक असे विक्रमी बाजारभाव जे आहे डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना मिळाले. 2024 या वर्षामध्ये अनेक सकारात्मक गोष्टी ज्या आहेत त्या ठिकाणी बघायला आपल्याला मिळाल्या. तर त्यातली एक पहिल्यांदा म्हणेल मी की एक जनरल दरवर्षी असं होत असतं की ज्यावेळेस आषाढी एकादशी किंवा गटारी अमावस्या होते त्यानंतर जे आहे मार्केट खाली येण्यास सुरुवात होतं. पावसाळ्यामध्ये मार्केट जे आहे हे खाली येतं आणि एक साधारण सीझनल जो फेस्टिव्ह सीझन आपण म्हणू, म्हणजे सणवार ज्या वेळेस चालू होतात तर त्यावेळेस मार्केट जे आहे पुन्हा ग्रीप घ्यायला सुरुवात होतं. पण ह्यावर्षी काय झालं की ह्यावर्षी आषाढी एकादशीनंतर म्हणा किंवा गटारी अमावस्येनंतर जे आहे मार्केट त्या ठिकाणी डाऊन अजिबात झालेलं नाही, एकदम चांगलं मार्केट जे आहे त्या ठिकाणी राहिलं. ही झाली पहिली सकारात्मक गोष्ट. दुसरी सकारात्मक गोष्ट त्या ठिकाणी घडली की मागील वर्षी आपण बघितलं असेल की 150च्या वरती बाजारभाव किंवा 175 किंवा 200च्या वरती बाजारभाव मिळणाऱ्यांची संख्या जी आहे अगदी बोटावर मोजण्या इतकी होती. एक 4 ते 6 शेतकऱ्यांना मी म्हणेल त्यावेळेस 150-200च्या वरती बाजारभाव मिळाले असतील. पण 2024 या वर्षामध्ये जे आहे विक्रमी अशी संख्या जी आहे डाळिंब उत्पादकांची होती की ज्यांना 150च्या वरती बाजारभाव त्या ठिकाणी मिळाले. म्हणजे काही काही शेतकरी अगदी 20-20 25-25 वर्षापासून डाळिंब करतात, पण त्यांना हे वर्ष जे आहे हे पहिलं असं वर्ष होतं की 25 वर्षामध्ये डाळिंब शेती करत असताना की ह्या वर्षामध्ये सर्वाधिक बाजारभाव जे आहेत त्या ठिकाणी त्यांना भेटले. म्हणजे मार्केटमध्ये एखाद्या दोन जाळ्यांपुरते, एखाद्या दोन क्रेटपुरते बाजारभाव त्या ठिकाणी भेटले असतील 125-150, पण सरसगट जे आहे सगळ्याच डाळिंबाला 100 ग्रॅम प्लस डाळिंबाला एकदम असे 150, 175, 200चे बाजार जे आहे हे 2024 या वर्षामध्ये जे आहे आपल्याला बघायला मिळाले. ही झाली त्या ठिकाणी दुसरी सकारात्मक गोष्ट. आणि तिसरी सकारात्मक गोष्ट जी आहे मार्केटमध्ये यावर्षी जे आहे फ्लक्च्युएशन म्हणजे चढ उतार जो आहे रेटमध्ये हा फार कमी प्रमाणामध्ये बघायला मिळाला. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की मार्केट कधी कधी 100 चालू आहे आणि त्यानंतर अचानक 60 रुपयावर बाजार येतात, त्यानंतर परत 125 वर जातात, म्हणजे मोठा डिफरन्स जो आहे त्या ठिकाणी बघायला मिळायचा. पण ह्यावर्षी काय झालं आहे की मार्केट थोड्या दिवसांसाठी 10-20 रुपयांनी कमी झालं असेल, पण परत 30-40 रुपयांनी मार्केट जे आहे चांगल्यापैकी वाढलं. म्हणजे फ्लक्च्युएशन जे आहे अगदी 150चं मार्केट 90वर आलं किंवा 150चं मार्केट 60वर आलं, ह्या गोष्टी ज्या आहे या ठिकाणी फार कमी प्रमाणामध्ये यावर्षी बघायला मिळाल्या. म्हणजे तीन सकारात्मक गोष्टी मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगितल्या. त्यानंतर ह्या वर्षी बाजारभाव जे आहे जास्त राहण्याचं कारण देखील एक 2 ते 3 कारण माझ्या त्या ठिकाणी सांगायला लागतील की पहिलं कारण जे आहे जागतिक बाजारपेठ जे आहे, म्हणजे जे पूर्ण जगामध्ये जे आहे काही युरोपीय देश असतील, काही सिंगापूर वगैरे सारखे कंट्रीज असतील, बांगलादेश वगैरे सारखे जे देश असतील, या ठिकाणी जे आहे भारतीय डाळिंबाला मागणी जी आहे मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. त्याचबरोबर जी ज्यूस इंडस्ट्री असेल, कॉस्मेटिक इंडस्ट्री असेल, त्याचप्रमाणे जी मेडिसिनल इंडस्ट्री असेल, यामध्ये देखील डाळिंबाची मागणी जी आहे मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढायला लागलेली आहे. म्हणून जे आहे घेणाऱ्यांची संख्या त्या ठिकाणी वाढत आहे. पहिले आपल्या इकडे दिल्ली जयपूरचे व्यापारी राहायचे, आता स्टार्टअप कंपन्या देखील मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी त्या ठिकाणी करतात. त्याचबरोबर दुसरी सकारात्मक गोष्ट आपल्याला म्हणजे पहिली सकारात्मक गोष्ट जी आहे बाजारवाढीची की जागतिक बाजारपेठेमध्ये जे आहे मागणी डाळिंबाची मोठ्या प्रमाणामध्ये वाढायला लागलेली आहे. दुसरी त्या ठिकाणी आहे की यावर्षी आपण म्हणूयात की मागील वर्षी 2023मध्ये अनेक ठिकाणी जो आहे पाऊस कमी प्रमाणामध्ये झाला, त्यामुळे बाग धरणाऱ्यांची संख्या जी आहे ही त्या ठिकाणी कमी झाली. त्यामुळे देखील अनेक शेतकऱ्यांना जे आहे बाग धरता आले नाही किंवा काही शेतकऱ्यांनी कमी पावसाअभावी जे आहे कमी पाण्याअभावी बाग काढून टाकले. त्याचा परिणाम असा झाला की मार्केटमध्ये डिमांड तर मोठ्या प्रमाणामध्ये आहे पण सप्लाय त्या प्रमाणामध्ये आला नाही, त्यामुळे जे आहे बाजारभाव त्या ठिकाणी चांगले राहिले. आणि तिसरी जी आहे बाजारवाढीची गोष्ट जी आहे की गुजरात आणि राजस्थानमध्ये ह्या वर्षी म्हणा किंवा मागच्या वर्षी म्हणा देखील जे आहे वातावरणाच्या समस्या त्या ठिकाणी जाणवायला लागलेल्या आहे. म्हणजे मागच्या वर्षी देखील चक्रीवादळ त्या ठिकाणी आलं, त्यानंतर ह्या वर्षी देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस त्या ठिकाणी झाला, त्यामुळे तिथल्या डाळिंबामध्ये जे आहे फळकूजचं प्रमाण किंवा बाग सेट न होण्याचं प्रमाण जे आहे त्या ठिकाणी वाढलं. त्याचबरोबर शेवटपर्यंत चांगला माल उत्पादित करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये घटलेली आहे. म्हणून ह्या वातावरणीय समस्यांमुळे जे आहे तिथलं जे आहे उत्पादन बऱ्यापैकी कमी होत आहे किंवा बाग काढून टाकणाऱ्यांची संख्या देखील तिथे मोठ्या प्रमाणामध्ये सध्या वाढत आहे. म्हणून या सर्व समस्यांमुळे, या तीन कारणांमुळे जे आहे डाळिंबाचे 2024मध्ये बाजारभाव जे आहे आपल्याला विक्रमी त्या ठिकाणी सापडले. आता पुढील काही दिवसांमध्ये डाळिंबाचा बाजार कसे राहू शकतात किंवा कशा प्रमाणामध्ये बदलू शकतात, तर आपण मागे सांगितलं तसं की फेस्टिव्ह सीझन जो आहे म्हणजे इथून पुढे जो सणवाराचा उत्सव जो आहे त्या ठिकाणी चालू होत असतो. म्हणजे आता पुढे नवरात्री आहे, आपण गणपतीपासूनच म्हणूया की गणपती, नवरात्री, त्यानंतर जे आहे पुढे दिवाळी आहे. तर ह्या दिवसांमध्ये जे आहे डाळिंबाची मागणी मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असते. म्हणजे नवरात्रामध्ये जे आहे कलकत्ता वगैरे बाजूनी डाळिंबाची मागणी मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असते. आणि दिवाळीमध्ये देखील पूर्ण भारतभर जे आहे डाळिंबाची मागणी मोठ्या प्रमाणामध्ये राहते. तर या दरम्यान जो आहे आता गुजरात राजस्थानमध्ये जे आहे सप्लाय जे आहे तिकडून येण्याची शक्यता ही फार कमी आहे. म्हणजे यावर्षी तर समस्या गुजरात राजस्थानमध्ये एवढी बिकट आहे की जास्त पावसामुळे जे आहे बाग लीक झाले, त्या ठिकाणी नवीन पालवी जे आहे ते बागांना फुटलेले आहे आणि त्या बागांची पानगळ करण्यासाठी अगदी काही काही लोक जे आहे, काही काही शेतकरी अगदी ग्रामोझोनचा वापर करत आहे आणि त्यामुळे त्यांची जी जून जुलै ऑगस्टमधल्या ज्या पानगळी आहे तर त्या आता ऑक्टोबर नोव्हेंबर जे आहे सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत आलेलं आहे. म्हणजे आत्ताशी कुठे तिथं पानगळ जे आहे त्या ठिकाणी चालू आहे. म्हणून तिकडून डाळिंब येण्याची ह्या पुढील 2-3 महिन्यामध्ये डाळिंब येण्याची शक्यता ही फार कमी आहे. दुसरं जे राज्य आहे तर कर्नाटक बँगलोरमध्ये देखील डाळिंबाचा जो सप्लाय आहे आता थोडं थोडं वाढत आहे. पण जे आहे कलकत्ता वगैरेचे अनेक व्यापारी जे आहे बँगलोरमध्ये सध्या आहेत आणि त्या ठिकाणचा जो डाळिंब जे आहे हे बऱ्यापैकी कलकत्ता मार्केटसाठी जे आहे, पश्चिम बंगाल मार्केटसाठी जे आहे त्या ठिकाणी जात आहे. म्हणून तिथला जो सप्लाय आहे हा तेवढ्यापुरता जो आहे, त्या एरियापुरता जो आहे हा मर्यादित राहू शकतो, तिथल्या बाजारपेठेपुरता जो आहे हा मर्यादित राहू शकतो. म्हणून पूर्ण भारतभर जे आहे मागणी असताना महाराष्ट्रामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या बाग आता हार्वेस्टिंगसाठी आहे तर त्यांना चांगले बाजारभाव जे आहे इथून पुढे देखील मिळणार आहे. म्हणून पुढच्या एक ऑक्टोबर महिन्यामध्ये म्हणा किंवा नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत जे आहे डाळिंबाचे बाजारभाव कोणत्याही परिस्थितीमध्ये जे आहे 100 रुपयाच्या खाली येण्याची शक्यता कुठेच काही दिसत नाही. एक डिसेंबरनंतर जे आहे ज्यावेळेस गुजरातचे डाळिंब राजस्थानचे डाळिंब चालू होतील त्या ठिकाणी जे आहे नंतर बाजारभावामध्ये थोडंफार फ्लक्च्युएशन त्यामध्ये येऊ शकतं. पण आत्ता जी बाजारभावाची रेंज जी चालू आहे 150 रुपयाच्या वरती, ती आगामी साधारणतः महिना 1.5-2 महिन्यापर्यंत जी आहे ही तशीच राहण्याची दाट शक्यता जी आहे ही त्या ठिकाणी दिसते. चांगल्या प्रमाणामध्ये बाजारभाव जे आहे म्हणजे चांगल्या गुणवत्तेच्या, चांगल्या साईजच्या, चांगल्या कलरच्या डाळिंबाला मार्केट जे आहे हे टिकून राहणार आहे. त्यानंतर डिसेंबरनंतर जे आहे जसं जसं सप्लाय गुजरात राजस्थानमध्ये चालू होईल तर त्या त्या तुलनेमध्ये जे आहे मार्केट थोडंफार कमी होऊ शकतं. पण ह्या वर्षी मी जसं सांगितलं तसं गुजरात राजस्थानमध्ये देखील अनेक प्रॉब्लेम आहे. फ्लॉवरिंगमध्ये बागा ज्या आहे ड्रॉपिंग मोठ्या प्रमाणामध्ये आहे, पानगळ जे आहे त्या ठिकाणी व्यवस्थित होत नाही आहे. पुढे गेल्यानंतर कुजवा जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये त्या बागांना येत आहे. मागील एक आपल्या आर्टिकलमध्ये तुम्हाला आठवत असेल तर मी डाळिंबाच्या आगामी 2 वर्षामध्ये काय भविष्य असेल त्याविषयीचं एक आर्टिकल लिहिलेलं होतं आणि त्यामध्ये एक आपण वाक्य मेन्शन केलेलं होतं की सध्या गुजरात आणि राजस्थानमधील जमिनी ज्या आहे ह्या नव्या आहेत, त्या जमिनीसाठी डाळिंब पीक जे आहे आपण म्हणूयात की त्या ठिकाणी नवं आहे. पण जसं जसं वातावरणामध्ये समस्या येत चालतील तसं तसं तेथील क्षेत्र देखील जे आहे हे कमी होण्याची शक्यता आहे आणि तिथल्या डाळिंबामधील जसं जसं समस्या येतील तसं उत्पादन घटण्याची देखील शक्यता आहे आणि त्यामुळे डाळिंबाचे बाजारभाव टिकून राहतील असं एक वाक्य जे आहे आपण त्या आर्टिकलमध्ये लिहिलेलं आहे. अनेक शेतकऱ्यांकडे ते आर्टिकल असेल देखील. तसंच मी सांगितलं की मागील एक वर्षी तिथे समस्या मोठ्या प्रमाणात आल्या. ह्याही वर्षी समस्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. म्हणजे एकतर पानगळ होत नाही, झाली तर फुल लवकर निघत नाही, आले फुल तर सेट होत नाही, सेट झाले तर पुढे कुजवा येतोय. अशा समस्या ज्या आहेत त्या ठिकाणी सध्या मोठ्या प्रमाणामध्ये जाणवत आहे. म्हणून महाराष्ट्रामधील डाळिंबांना मागणी जी आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये टिकून त्या ठिकाणी राहणार आहे आणि गुणवत्तापूर्ण डाळिंब, चांगल्या साईजचे डाळिंब, चांगल्या कलरचे डाळिंब आणि जागतिक बाजारपेठेमध्ये चालेल असे डाळिंब उत्पादन करण्याची क्षमता जी आहे ही महाराष्ट्रातल्या मातीमध्ये आहे, महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये जे आहे ते शेतकरी करत आहेत. तर त्या ठिकाणी जे आहे डाळिंबाचे बाजारभाव आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये ह्याही वर्षी म्हणा, पुढील वर्षी म्हणा, त्याच्या पुढील वर्षी म्हणा देखील टिकून राहण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. तर ह्या पद्धतीमध्ये आपण म्हणजे एक साधारणतः फेस्टिव्ह सीझनमध्ये मी सांगितलं तसं बाजारभाव टिकून राहतील. पुढील जानेवारीनंतर किंवा फेब्रुवारीनंतर कसे बाजारभाव राहतील तर त्याचा व्हिडिओ आपण नंतर प्रक्षेपित करूया. तूर्त मी सांगेल तसं ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत बाजारभाव हे साधारणतः खूप पीक पिरियडमध्ये राहत, खूप खूप चांगल्या पद्धतीमध्ये जे आहे पीक लेवलमध्ये ते त्या ठिकाणी राहतील. डिसेंबरनंतर जे आहे थोड्याफार प्रमाणामध्ये बाजारभाव हे कमी येऊ शकतात, पण डिसेंबरपर्यंत देखील 100च्या आत बाजारभाव येण्याची शक्यता ही त्या ठिकाणी फार कमी आहे. महाराष्ट्रामधील देखील आपण बघत असेल की प्रत्येक गावामध्ये फक्त एक एक दोन दोन बाग राहिलेल्या आहेत हार्वेस्टिंगसाठी. जास्तीत जास्त मी म्हणेल बोटावर मोजण्या इतक्या बागा ज्या आहेत प्रत्येक गावामध्ये हार्वेस्टिंगसाठी बाकी आहेत. म्हणून महाराष्ट्रामध्ये देखील सप्लाय हा फार मोठ्या प्रमाणामध्ये येण्याची शक्यता नाही. फार कमी शेतकऱ्यांकडे जे आहे सध्या डाळिंब शिल्लक आहे. म्हणून ज्या शेतकऱ्यांकडे डाळिंब सध्या शिल्लक आहे त्यांनी चांगल्या पद्धतीमध्ये डाळिंबाची काळजी घ्या, चांगल्या पद्धतीमध्ये त्याच्या फुगवणीकडे जे आहे त्याच्या कलरकडे व्यवस्थित पद्धतीमध्ये लक्ष द्या आणि चांगल्या पद्धतीमध्ये जर त्याचं उत्पादन घेतलं तर चांगले रेट त्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. आता जे शेतकऱ्यांना पानगळ करायचे आहे तर त्या शेतकऱ्यांनी मी सांगितलं तसं आता गुजरातमधील पानगळी ह्या वर्षी लेट आहे. म्हणजे लेट म्हणजे कसं की आता 15 ऑगस्ट ते साधारणतः 15 सप्टेंबर किंवा सप्टेंबर एंडपर्यंत जास्तीत जास्त तिथल्या पानगळी ज्या आहे हे चालू राहणार आहेत. आणि त्यानंतर मी म्हणेल की नोव्हेंबरनंतर किंवा डिसेंबरनंतर आपण जर पानगळी केल्या तर त्यांच्याबरोबरमध्ये जे आहे आपण डाळिंब आपल्या हार्वेस्टिंगसाठी येणार नाही. म्हणजे मागील वर्षी आपण बघितलं असेल की चांगल्या क्वालिटीचे डाळिंब महाराष्ट्रामध्ये असून जर गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सप्लाय असेल तर महाराष्ट्रातल्या डाळिंबाला जे आहे रेट थोड्याफार प्रमाणामध्ये कमी मिळत असतात. म्हणून आता ज्या शेतकऱ्यांना पानगळ करायची इच्छा आहे तर त्यांनी शक्यतो नोव्हेंबरच्या एंडिंगनंतर किंवा डिसेंबरमध्ये जे आहे पानगळ केलेली योग्य राहील, जेणेकरून गुजरात राजस्थानचा सीझन संपल्यानंतर आपले डाळिंब जे आहे हार्वेस्टिंगसाठी येतील आणि मग त्यामध्ये आपले बाग हार्वेस्टिंगसाठी जर आले तर चांगले बाजारभाव जे आहे आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकतात. म्हणून पानगळीच्या बाबतीमध्ये हा आपण मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. तर व्हिडिओचा एक पुन्हा सारांश मी सांगेल की 2024 सुवर्ण वर्ष डाळिंब उत्पादकांसाठी ठरलं. तीन सकारात्मक गोष्टी या ठिकाणी घडल्या की ऑगस्टमध्ये, जून जुलै ऑगस्टमध्ये जे मार्केट दरवर्षी डाऊन होत असतं आषाढी एकादशी किंवा गटार नंतर ते ह्या वर्षी डाऊन झालं नाही. त्यानंतर 150 प्लस 175 प्लस बाजारभाव मिळणाऱ्यांची संख्या जी आहे ही मागच्या वर्षी बोटावर मोजण्या इतकी होती. ह्या वर्षी ती संख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढली. 20-20, 25-25 वर्षापासून जे शेतकरी डाळिंब करतात तर त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये पहिला असं हे वर्ष भेटलं की एकदम विक्रमी बाजारभाव जे आहे त्यांना सरसकट सगळ्या डाळिंबासाठी या वर्षी भेटले. तिसरी सकारात्मक गोष्ट या वर्षी झाली की जागतिक बाजारपेठेमध्ये किंवा आपले जे बाजारभाव आहे यामध्ये फ्लक्च्युएशन जे आहे फार कमी प्रमाणामध्ये आलं. अगदी 100वरून मार्केट 60वर आलं किंवा 60वरून 120वर गेलं, हे फ्लक्च्युएशन फार कमी प्रमाणामध्ये दिसले. ह्या झाल्या तीन सकारात्मक गोष्टी. त्यानंतर बाजारवाढीचे देखील तीन कारणे मी त्या ठिकाणी सांगितले की एकतर जे आहे कमी पाण्यामुळे, मागच्या वर्षी कमी पाऊस झाल्यामुळे बाग धरणाऱ्यांची संख्या ह्या वर्षी कमी झाली, त्यामुळे बाजार वाढले. जागतिक बाजारपेठेमध्ये भारतीय डाळिंबाची मागणी जी आहे ती त्या ठिकाणी वाढत आहे, म्हणून देखील आपल्याला बाजार जे आहे हे चांगल्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी भेटले. आणि तिसरी गोष्ट जी आहे गुजरात राजस्थानमध्ये जे आता वातावरणाच्या बदलामुळे ज्या समस्या येत आहे तर त्या समस्यांमुळे जे आहे तिथले डाळिंब उत्पादन कमी झाले आणि म्हणून देखील आपल्याला बाजारभाव जे आहे चांगल्या प्रमाणामध्ये भेटत आहे. पुढे ऑक्टोबर ते डिसेंबर जे आहे चांगले बाजारभाव राहणार आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर तर काही भीती नाही की चांगल्या पद्धतीमध्ये बाजारभाव 100% राहणार आहे. डिसेंबर नंतर जे आहे थोडंफार फ्लक्च्युएशन त्या ठिकाणी येऊ शकतात. त्यानंतर आता गुजरात राजस्थानमध्ये समस्या डाळिंबाच्या बाबतीमध्ये खूप जाणवत आहे.